राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यातील सदस्य नोंदणी अभियानाला आजपासून प्रारंभ झाला. अजित पर्व ही टॅगलाईन घेऊन हे सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येणार आहेत. त्यासाठी खास गुलाबी रंगाच्या पंचवीस गाड्या बनवल्या आहेत. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. त्यानंतर अनेक स्थित्यंतरं झाली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर विश्वास दाखवलाय. आता कागल विधानसभा मतदारसंघातून दीड लाख सभासद नोंदणी करून राज्यात उच्चांक करूया असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी कागलमध्ये बोलताना केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यातून पक्ष सदस्य नोंदणीचं काम सुरू झालंय. गेल्याच आठवड्यात वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ झाला. तर आज प्रत्यक्ष सदस्य नोंदणीला सुरुवात झाली. त्यासाठी आज मार्केट यार्ड इथल्या पक्ष कार्यालयातून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गुलाबी रंगाच्या गाड्यासह जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. नामदार मुश्रीफ यांचा बालेकिल्ला असणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघातून प्रत्यक्ष सदस्य नोंदणी अभियान सुरू झालं. त्यासाठी खास बनवून घेतलेल्या गुलाबी रंगाच्या गाड्या प्रत्येक तालुक्यात जातील असं जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर आणि सरचिटणीस अनिल साळोखे यांनी सांगितलं. दरम्यान कागलमध्ये नामदार हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्या उपस्थितीत पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झाली. आजवर सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी अखंड काम केलंय. कागल तालुका राज्यात नेहमीच अव्वल राहिलाय. आता कागल विधानसभा मतदारसंघातून दीड लाख सभासद नोंदणी करून राज्यात नवा उच्चांक प्रस्थापित करू असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. जे कार्यकर्ते पक्ष सभासद नोंदणीचं काम चांगल्या पद्धतीनं करतील त्यांना जिल्हा आणि महामंडळावर संधी देण्यात येईल. त्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं असंही आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष भैया माने, शीतल फराकटे, विकास पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. तर गोकुळचे संचालक युवराज पाटील, नवीद मुश्रीफ, सतीश पाटील, गजविणीकर, प्रवीण पाटील, वसंतराव धुरे, किसन चौगुले, पंडित केणे, चंद्रकांत गवळी, प्रकाश गाडेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.